माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांची भेट घेतली आणि त्यांनी असं सांगितलं की मुंबईच्या विकासाचा अगडा मी माननीय मुख्यमंत्र्यांना नाही माझा व्यास ठाकरे पूर्ण विश्वास आहे पण एक गोष्ट मला कळली नाही व्यास आहे तुम्ही दोन भाऊ एकत्र आल्यानंतर ठाकरे बन होईल आणि मग महाराष्ट्र सत्ता तुम्ही तुमच्या हातात आणला अशा अनाभागा झाल्या होत्या त्याच काय झालं ते लोकांना कळलं पाहिजे महाराष्ट्राला निवडणुकीमध्ये भोपळा का आला ते महाराष्ट्राला कळलं पाहिजे आणि काल भोपळा आला आणि तुम्ही आज लगेच मुख्यमंत्र्यांना भेटताय आघाकडे घेऊन तुम्हाला ठामपणे कळलं की आता महानगरपालिका आमची येणार नाही महानगरपालिके देखील असा भोपळा होईल म्हणून आता हा विकास आघाका जो तुमच्याकडे होता तो तुम्ही आता मुख्यमंत्री लिहून दिलात जे निवडणुकीच्या आधीच तुम्ही कबूल केलं तुम्हाला खूप धन्यवाद अभ आहे जय महाराष्ट्र